जय हिंद भावांनो, तुम्हाला माहिती आहे की करेक्शन डेट चालू झालेली आहे. करेक्शन डेट भावांनो दोन वेळा बदलली आणि फायनल भावांनो नोटीसमध्ये सांगितले 10 जानेवारी टू 13 जानेवारी. ह्याच्या आत भावांनो बदलून घ्या. भावांनो, या व्हिडिओत आपण काय काय बदलायचं असते, कसं बदलायचं हे सगळं भावांनो आजच्या या व्हिडिओत बघणार आहे. तर वेळ न घालवता भावांनो चालू करूया. तर सगळ्यात आधी कसं बदलायचं ते बघूया. लॉग इन करा, लॉग इन. त्याच्यानंतर भावांनो माय ॲप्लिकेशनमध्ये जावा. त्याच्यानंतर भावांनो रिअप्लाय किंवा करेक्शन, करेक्शनवर क्लिक करा. त्याच्यानंतर भावांनो काय पण बदलायचं आहे ते बदला, बदला, सेव्ह करा. त्याच्यानंतर भावांनो सबमिट. त्याच्यानंतर भावांनो फी ऑनलाईन फी प्रिंट काढावा. लॉग इन करा, माय ॲप्लिकेशनमध्ये जावा, रिप्लाय किंवा करेक्शन म्हणून ऑप्शन असेल तिथं क्लिक करा. त्याच्यानंतर भावांनो काय पाहिजे असेल ते बदला, सेव्ह करा, सबमिट, ऑनलाईन फी भरा, त्याच्यानंतर प्रिंट. त्याच्यानंतर भावांनो फी किती असणार आहे, फी भावांनो पहिल्या वेळेस पहिलं करेक्शन, पहिल्या वेळी भावांनो 200, दुसऱ्या वेळी भावांनो 500. त्याच्यानंतर भावांनो काय काय बदल करता येते ते बघूया. एक नाव ऑब्लिक पालकाचे नाव, 2 जन्मतारीख ऑब्लिक कॅटेगरी, त्याच्यानंतर भावांनो शैक्षणिक तपशील, त्याच्यानंतर भावांनो परीक्षा केंद्र, फोटो, स्वाक्षरी हे भावांनो बदलता येतं. नाव, पालकाचे नाव, जन्मतारीख, शैक्षणिक तपशील, परीक्षा केंद्र आणि फोटो आणि सही. मॅक्सिमम भावांनो इथंच बदलायचं असणार, हे महत्त्वाचं आहे. इथं बदला आणि इथं फोटो आणि स्वाक्षरी, हे भावांनो महत्त्वाचं आहे. ही भावांनो डेडलाईन 13 जानेवारी नंतर भावांनो काही पण आपण करू शकत नाही, एवढं लक्षात ठेवा. जेवढा होईल लवकरात लवकर तेवढं भावांनो भरून घ्या. जय हिंद.